आपल्या सोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत एकनाथ खडसेजी. खडसेजी, तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती आली असेलच की दुपारी 4 वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. पहिली प्रतिक्रिया काय? एकीकडे विरोधक जे म्हणतायत यादी स्वच्छ झाल्याशिवाय निवडणूक नको, मात्र दुसरीकडे आज 4 वाजता पत्रकार परिषद राज्य निवडणूक आयोगाची.
यादी प्रसिद्ध झाल्याशिवाय म्हणजे या नवीन सुधारित यादी प्रसिद्ध झाल्याशिवाय निवडणुका घेणं हे अयोग्य आहे, तो अन्याय होईल. निवडणुकांच्या या याद्यांमध्ये दुरुस्ती केली पाहिजे तर स्वच्छ आणि याच्यामध्ये पारदर्शक पद्धतीने निवडणुका पार पडते. नाही तर मग एवढं तुम्हाला पुरावे दिल्यानंतरही निवडणुका घेत असतील तर मग हेतू पुरस्सर कुणाच्या तरी दबावाखाली निवडणूक आयोग काम करत आहे असं होईल.
पण मग आता या सगळ्या संदर्भात विरोधक म्हणतायत दुबार नावं आहेत, मतदार यादीत घोळ आहेत, तसंच आशिष शेलार यांनी सुद्धा दुबार मतदारांची काही नावं समोर आणली आहेत, दुबार मतदार आहेत, मतदार यादीत घोळ आहे भाजपकडून सुद्धा सांगितलं जात आहे. मात्र असं असताना सुद्धा आता आज राज्य निवडणूक आयोगानं या ठिकाणी पत्रकार परिषद घेणार आहे आणि जर आगामी निवडणुकांचा कार्यक्रम घोषित झाला तर मग विरोधक म्हणून तुमचं काय पर्याय असू शकतात किंवा काय भूमिका असू शकते?
नाही, सध्या राजकीय परिस्थिती पाहता तर दादागिरी आणि काय म्हणतो आपण ते हुकुमशाही पद्धतीनंच वाटचाल चालू आहे. मग सरकारचे असो की निवडणूक आयोगाचे असो ते होऊ शकतं, होणार नाही असं नाहीये. परंतु जर सरकारी पक्षाचे लोक म्हणत असतील, विरोधी पक्षाचे म्हणत असतील की याच्यामध्ये दोन्ही बाजूंनी दुबार मतदार आहे किंवा अन्य मतदार आहेत, बाहेरचे मतदार आहेत, तर निवडणूक आयोगाने नक्की विचार करायला हवा. नाहीतर मग निवडणूक आयोगाचा याला अर्थ काय? किंवा इतक्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी देऊन, आंदोलनं करून, मोर्चे काढून, तुमच्या स्पष्टपणे खरं जे वस्तुस्थिती आहे ते निदर्शनास आणून सुद्धा जर तुम्ही निवडणुका घोषित करत असाल तर मला वाटतं की निवडणूक आयोग दोषासाठी या निवडणुका घेण्याचा आग्रह धरतो.
नक्कीच. धन्यवाद एकनाथ खडसेजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.